शहर जिल्हाध्यक्षपदी तुमची निवड झाली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीचं काम मी गेल्या अनेक वर्षापासून करतो आणि भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजे अशा प्रकारची माझी स्वतःची धारणा आहे आणि भावना आहे. आणि म्हणून मला जे काही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी जे पद दिलं महानगर जिल्हा अध्यक्ष म्हणून, निश्चितच या पदाचा मी चांगल्या कामासाठी त्या ठिकाणी वापर वापर करेल आणि आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही या ठिकाणी काम करू.
खरं तर जिल्ह्यामध्ये दोन गट झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय, कारण माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी बद्रीनाथ पठारे यांना पुन्हा एकदा संधी द्यावी हा जो प्रस्ताव होता तो नारायण कुचे यांनी फेटाळला होता आणि त्यानंतर बबनराव लोणीकरांनी त्याला समर्थन दिलं होतं.
हे बघा, मागच्या दोन महिन्यापासून भारतीय जनता पार्टी संघटन पर्व संपूर्ण Maharashtra मध्ये आणि देशामध्ये राबवलं. त्यामध्ये मंडल अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्षांच्या निवडी झाल्या, त्यानंतर जिल्हा अध्यक्षाच्या निवडी झाल्या. यामध्ये गटतट काही नसतो. आज आपल्या देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते हे कोर कमिटीमध्ये एकत्रित बसून संपूर्ण Maharashtra चे हे जे जिल्हाध्यक्ष यांच्या निवडी त्यांनी त्या ठिकाणी ठरवल्या. सर्वांना विश्वासात घेऊनच हा निर्णय त्या ठिकाणी झालेला असल्या कारणामुळे गटातटाचं राजकारण या ठिकाणी नाही असं मला वाटतं.
पण स्वतः लोणीकर असं म्हणतात की नारायण कुचे यांची शिफारस मी केली होती, त्यामुळे त्यांची जिल्हा
मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पार्टी शाखा अध्यक्षापासून मंडल अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, प्रांताचे अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, केंद्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब, हे जरी अध्यक्ष असले सर्व आणि मी जिल्हा अध्यक्ष, तरी सुद्धा निर्णय हे सर्व कोर कमिटी बसून घेत असते. कोर कमिटी बसून सर्वांशी विचार विमर्श करून अशा प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी घेतले घेतल्या जातात. मी जरी शहर जिल्हा अध्यक्ष जरी असलो तर कुठलाही निर्णय मी वरिष्ठांना विचारल्याशिवाय घेऊ शकत नाही आणि जी काही जिल्हा कार्यकारिणी असते ह्या कार्यकारिणीला विचारात घेऊनच कोणताही निर्णय असा होतो. आणि म्हणून तुम्ही किती जरी विचारलं गटतट असा काही राजकारण नाही. गेल्या अनेक वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि म्हणून मला मी या पार्टीला जवळून ओळखतो आणि गटतटाचं काही राजकारण इथे नाहीये असं मला वाटतं.
म्हणजे ग्रामीणचा जिल्हा यासाठी प्रयत्नशील दानवे साहेब होते.
हे बघा, एवढी वर्ष भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा अन्य पक्ष असू द्या, एका जिल्ह्याला एकच अध्यक्ष असायचा, परंतु पक्षाचं काम सोपं व्हावं, पक्षाचं काम वाढीस लागावं आणि एक अध्यक्ष बघा एका जिल्ह्याची व्याप्ती नाही म्हणलं तरी दीडशे दोनशे किलोमीटरची व्याप्ती असते. एक जिल्हा अध्यक्ष कोणत्या कोणत्या गावात जाणार, आणि म्हणून पार्टीनं ठरवलं की महानगराचे अध्यक्ष वेगळे, ग्रामीणचे अध्यक्ष वेगळे आणि लोड शेडिंग ज्याला आपण जसं म्हणतो, कामाची विभागणी, काम सोपं व्हावं आणि पक्ष संघटन वाढीस लागावं म्हणून जालन्याला दोन अध्यक्ष, संभाजीनगरला तीन अध्यक्ष असतील किंवा चारही असू शकतात. अशी रिसेपलिंग संपूर्ण Maharashtra मध्ये केली आणि भारतीय जनता पार्टीचं काम सुलभ होण्यासाठी अशा पद्धतीची कार्यप्रणाली आता भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी अंमलात आणली.
बरं, म्हणजे आता हे गट तट विसरून एक विचाराने काम करसाल.
निश्चितच गट तट काही या ठिकाणी राहणार नाही. सर्व नेते सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच भारतीय जनता पार्टीचं काम करतील. भारतीय जनता पार्टीचे संघटन पुढे नेण्यासाठी सर्वजण सज्ज त्या ठिकाणी असतील.
आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बऱ्यापैकी आता तुमच्या आधिपत्याखाली होऊ शकतात. भाजपसाठी एकला चलोची अं, चांगलं वातावरण म्हणजे एकटं लढणे सध्या.
हे बघा, सर्वप्रथम तर मी उच्च न्यायालयाचं त्या ठिकाणी स्वागत करेन की गेल्या तीन चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नव्हत्या आणि म्हणून ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता सैरभैर झालेला होता सगळ्याच पक्षाचा. आणि म्हणून ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाने निकाल दिला तेव्हापासून मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या आशा उंचावल्या आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय मिळणार. तुम्ही विचारलेला प्रश्न की भारतीय जनता पार्टीचा स्वबळावरचा विषय तुम्ही काढला. स्वबळावरचा हे बघा, लोकसभेमध्ये महायुतीमध्ये निवडणुका लढल्या, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी झाले. राज्यामध्ये सुद्धा महायुतीमध्ये निवडणुका लढल्या गेल्या संपूर्ण राज्यामध्ये आणि आज महायुतीचं महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. त्या धर्तीवर वरिष्ठांच्या सूचना आहे की या आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुतीमध्ये लढल्या जातील अशा प्रकारच्या सूचना आज तरी या वेळेपर्यंत आम्हाला.
जर एक जर वेळ आली तर भारतीय जनता पार्टीची तयारी आहे का?
हे बघा, मागच्या कालखंडामध्ये सुद्धा प्रत्येक पक्ष अनेक वेळेला स्वतःच्या स्वबळावर निवडणुका झालेल्या आहेत, कोणताही पक्ष असू द्या. परंतु ज्यावेळेस सरकार स्थापन करण्याचं काम पडतं, समजा सरकार म्हणजे Maharashtra मध्ये असेल, केंद्रामध्ये असेल, परंतु समजा तुम्हाला तुम्हाला तेच विचारायचं महानगरपालिकेमध्ये समजा जर स्वतंत्र लढले, यदा कदाचित जर प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला तरी महापौर पदाच्या त्या खुर्चीसाठी किंवा त्या महापौर पदासाठी पुन्हा एकदा हे महायुतीचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील आणि सेपरेट निवडणूक लढल्या तर पुन्हा एकत्रित येतील आणि महायुतीचा महापौर त्या ठिकाणी बसेल याची मला खात्री आहे.
बरं, गेल्या वेळी जिल्हा परिषदेला अं, जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी भाजपला दूर राहावं लागलं होतं, स- सर्वाधिक संख्याबळ असून सुद्धा.
हे बघा, मागच्या वेळी म्हणजे त्या गोष्टीला तीन चार वर्षे होऊन गेले असतील कदाचित. पाच वर्षापूर्वीचा मोठा कालखंड त्या ठिकाणी रात गई बात गई, खूप मोठा कालखंड, पुलाखालून खूप पाणी वाहून गेलेलं आहे. परंतु आता मात्र महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लोक लोकाभिमुख कामं या ठिकाणी राज्यामध्ये चालतात. लाडक्या बहिणीसारखा सन्मान तुम्ही राज्यामध्ये पाहिला असेल आणि म्हणून आजही महायुतीचं महायुतीच्याच ताब्यात या राज्यातल्या सगळ्या महानगरपालिका महायुतीच्या ताब्यात येईल असा मला विश्वास आहे.
आबा, मागच्या जिल्हा परिषद.